Makar Sankranti दोन हजार सव्वीस यावर्षी कशावर आहे? म्हणजेच संक्रांतीचे वाहन काय, रंग कोणता, दिशा कोणती, ही संक्रांती शुभ आहे की अशुभ, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. या दिवशी दान करणं शुभ मानलं जातं. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात मकर संक्रांती चौदा जानेवारीला साजरी होणार आहे. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. मित्रांनो, मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त सुद्धा असतो. हो, वैदिक पंचांगानुसार चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून संक्रांती सुरू होणार आहे. मकर संक्रांती दोन हजार सव्वीसचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच अर्थातच दोन तास बत्तीस मिनिट हा पुण्यकाळ तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू, रेवडी, वड्या बनवण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी अन्नधान्य, तूप, वस्त्र, तांदूळ, भाजीपाला आणि खिचडी दान करणं खूप महत्त्वाचं आणि खूप विशेष मानलं जातं. आता आपण वळूया मुख्य मुद्द्याकडे की मकर संक्रांतीचे वाहन यावर्षी काय आहे. तर मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे. हो, आणि उपवाहन आहे घोडा. मकर संक्रांतीचा रंग म्हणजे संक्रांतीचा रंग आहे पिवळा आणि संक्रांती ही दक्षिणेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि ती ईशान्य दिशेकडे बघत आहे. पिवळा रंग परिधान केलेला आहे म्हणून संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग चुकूनही घालू नका. दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केला असल्यामुळे यंदा पिवळा रंग वर्ज्य मानला जातो. यावेळेसची मकर संक्रांती ही शुभ फळ घेऊन येणार आहे सगळ्यांसाठी, खास करून जे राजनीतीमध्ये आहे, पॉलिटिक्समध्ये आहे त्यांच्यासाठी ही संक्रांती शुभ फळ प्राप्त करून देणारी ठरणार आहे. तर ही संपूर्ण मकर संक्रांतीची माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.